आज आपण या ठिकाणी 5 ऑगस्टला जो प्रकार या चौकामध्ये घडला होता, 5 ऑगस्टला दुपारी 2 वाजता या चौकामध्ये नेहमी वावरणारा, त्या भागामध्ये जी लोक येतात त्या सर्वांच्या परिचयाचा डॉन जो इकडे कायम बसलेला असायचा, पण आता जे लोक इकडं बसलेले असतात ती सांगतात की तो कायम इथं होता, तो अतिशय फ्रेंडली होता, त्याने कधी कुणाला बाईट केला नाही, परंतु 5 तारखेला त्याला नशिबाने बाईट केला. आणि जो प्रकार या ठिकाणी घडला म्हणजे हिट झालं, डॉन त्याच्यामध्ये गेला, परंतु त्याच्यानंतर जो प्रकार चालू आहे, आज इथं जेवढे श्वानप्रेमी थांबलेले आहेत तिथं कुणी कुणाचा दुश्मन नाहीये किंवा कुणाला आम्हाला तो पैशावाला आहे, तो मोठा आहे म्हणून तो काय कुणाचा इथं कुणाच्या घरचा दुश्मन नाहीये. परंतु मगाशी यांनी जो शब्द वापरला की याच्यापेक्षा आमचा विरोध आहे, आमचा आम्ही ज्याचा निषेध करतो त्या प्रवृत्तीचा, जर एक क्षणभर थोडा ब्रेक मारला गेला असता, कारण मी स्वतः सगळी व्हिडिओ पाहिलेली आहे, क्षणभर जर एक विदिन सेकंड 2-3 सेकंद जरी गाडीला ब्रेक लागला असता कदाचित त्याचा जीव वाचू शकला असता. मला ज्या गोष्टी मांडायच्यात मला वाटतं त्या सगळ्यांनी फेसबुकच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आलेल्या कमेंट्स जर आपण सर्वांनी पाहिल्या तर ह्या comments Prabhat road, SP road या लोकांच्या आहेत, रॅश ड्रायव्हिंगच्या संदर्भातल्या. आज डॉन तिकडे होता, उद्या दुसऱ्याचा नंबर लागू शकतो, उद्याचा एखाद्याच्या मुलाचा कुणाचा अजून त्याच्यामध्ये जर काय दंगाफटका झाला, कुणाला काय झालं तर काय करणार? म्हणून या अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी हे श्रद्धांजलीची सभा आहे. ज्या दिवशी माझ्याकडे गेल्या 2-3 दिवसापूर्वी ही तक्रार आली त्या दिवशीच मी लगेच डेक्कन पोलीस स्टेशनला ताईंबरोबर गेलो, अभिषेक सुद्धा तिकडे होता, ताई होत्या, आणि त्याच्यामध्ये जी कंप्लेंट घेतली गेली त्या कंप्लेंटमध्ये गाडीचा नंबर टाकला गेलाय. कंप्लेंट गाडीच्या विरोधात FIR launch झाली, FIR file झालेला आहे. पण सगळ्या श्वानप्रेमींचं माझ्यासह हे म्हणणं आहे, गाडीवरती जर गाडीच्या नंबरवरती FIR होऊ शकते तर मग जो कोणी ड्राईव्ह करत होता त्याचं नाव का टाकलं जात नाही? ते नाव त्याच्यामध्ये आलं पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये हा सर्रास सगळीकडे प्रकार चालतो. जसे की आपण म्हणतो तसं सगळेजण रस्त्यावरती जगतात, राहतात. जसा आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तसा मुख्य प्राण्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. आणि हे एक नॉर्मली या ठिकाणावरून घडलेली घटना आहे की तो इकडे डॉन झोपलेला होता, गाडीचं जे प्रत्यक्षदर्शी आहेत या ठिकाणी इकडे बसलेले होते, गाडीची रेस केली गेली. गाडी रेस केल्यानंतर ना तो इथं झोपेतून उठला आणि डायरेक्ट गाडीच्या मागे धावत सुटला आणि धावत असताना त्याला तो अपघात घडला आणि त्याच्यामध्ये ती साधारण 50-60 फुटापर्यंत त्याला लांब ओढत नेला गेला. म्हणजे हा जो काही प्रकार आहे या प्रकाराला आपण थांबलं सुद्धा नाही, माणूस त्याने थांबणं गरजेचं होतं. गुन्हा घडतो परंतु तो गुन्हा घडल्यानंतर ना पळून जाणं त्या ठिकाणावर नाही योग्य नाहीये. त्या गोष्टी कुठे झाल्या नाही पाहिजेत. Pune शहर हे शांततेचं शहर आहे. आम्हाला कुणाला कुणाच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करून किंवा त्याला काही शिक्षा करून कुणाला इथे मिळेल लागणार नाहीये. परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की जर तुम्ही त्या ठिकाणी थांबला असता, तुमच्या गाडीला थोडा ब्रेक लावला असता तर तो जीव वाचू शकला असता. त्या ठिकाणी ताई गेल्यानंतर ना ताईंना पोलिसांकडनं पण त्यांचं असं म्हणणं आहे, पोलिसांकडनं पण असं म्हणण्यात आलं, कुत्रा तर मेलाय, एवढं काय त्याच्यामध्ये. पण जो कुत्र्यांवरती प्रेम करतो ना त्याला कळतं. एक वेळेस घरातला माणूस गेला तर त्रास होत नाही, परंतु जो आपल्यावरती जीव लावतो ना त्याला तो गेल्यानंतर काय त्रास होतो ते माझ्यासारख्याला माहिती आहे. त्यामुळे या गोष्टी आपण सर्वांनी लक्षात घेतल्या पाहिजेत की हा तो एक जीवच होता. आम्हाला त्याला श्रद्धांजली वाहत असताना कुणाला त्याच्यामध्ये पश्चाताप जरी झाला ना त्याला, त्यांनी तो पश्चाताप त्यांनी व्यक्त करावा आणि त्याचे खऱ्या अर्थानं त्याच्याकडून ती श्रद्धांजली आमच्या डॉनसाठी राहील. त्यांनी त्याच गोष्टी इथं त्याची चूक झाली ना, मला ताई मी कालपासून मला या विषयामध्ये खूप संपर्क चालू आहे, परंतु आजपर्यंत 15 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एखादा हातात घेतलेला विषय कधीच खाली ठेवला नाही, म्हणून मी कुणाचेही फोन घेतले नाही. आजचा हा कार्यक्रम होणार, FIR मध्ये नाव येणार, जर FIR मध्ये नाव नाही आलं, आज आपण गुडलक चौकात जमलोय, 2 दिवसामध्ये जर हे नाव FIR मध्ये आलं नाही तर आम्ही डेक्कन पोलीस स्टेशनवरती जमायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. आम्हाला डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जावं लागेल. डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये आम्ही न्याय मागू. तेव्हा पोलिसांना माझी नम्र विनंती असणार आहे की आम्हाला वातावरण खराब करायचं नाही. जे झालंय, जे घडलंय ते तुम्ही FIR मध्ये घ्या. FIR launch झालाय, मी असं म्हणणार नाही की पोलिसांनी काही कारवाई केली नाही, पोलिसांनी कारवाई केली आहे, FIR झालाय, गाडी गेल्या 2 दिवसापासून पोलीस स्टेशनला आहे.
परंतु मग नाव का घेतलं जात नाही? माझा एवढाच सवाल आहे. आणि त्याच्यानंतर ना या असे प्रकार अपघाताचे प्रकार होत असतात, परंतु भविष्यात असा कुणी जो कोणी मोठा असेल, ज्याच्या मोठ्या मोठ्या गाड्या असतील, जो रस्त्यावरनं गाडी चालवत असताना जेव्हा त्याला इथून पुढं एखादा श्वान रस्त्याच्या कडेला त्याच्या गाडीकडे धावताना दिसल त्यावेळेस त्यांनी ब्रेक मारला पाहिजे गाडी, कारण त्याच्या सुद्धा काहीतरी तिकडे भावना असतात. त्याच्या पिलाला, त्याच्या कुणाला तरी एखाद्या गाडीवाल्याने उडवलेलं असतं आणि तो श्वान त्याच वेळेस त्या रंगाच्या गाडीच्या मागे जातो की ज्या कलरच्या गाडीने त्याच्या घरात तो कोणतरी एखादं छोटंसं त्याचं पिल्लू असेल, त्याच्याबरोबर राहणारं दुसरं कुठलं कुत्रं असेल, त्याला जर उडवलं असेल तर तो श्वान त्याच रंगाच्या गाड्यांच्या मागे धावतो, मागे लागतो त्याच्या. तर त्याची काही चुकी नसते, त्याला ज्या त्याच्या फिलिंग्स असतात तो अशा प्रकारे काढत असतो. म्हणून त्याला चिरडायचं नाही, म्हणून त्याला मारायचं नाही. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डॉग लवर झाले. मला वाटतं प्रेम तर सगळेच एकमेकांवरती करतात, परंतु मुक्या प्राण्यांवरती जो प्रेम करतो ना, मला वाटतं ते खरा माणूस आहे. आणि आज तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देईल की आयुष्यात भविष्यात आम्ही सुद्धा कुत्र्यांसाठी खूप काम करतो, यांच्यासाठी एवढं काम करतो की सकाळी उठतो तेव्हापासून तर रात्री झोपेसपर्यंत, जेव्हा मी शेवटी कुत्र्याला खायला घालत नाही तोपर्यंत मी सुद्धा स्वतः जेवत नाही. मग आपण सुद्धा या गोष्टी लक्षात घ्या. आम्हाला माननीय Raj Thakrey कायम सांगतात की डॉग बाईट कुत्री त्याच वेळेस चावतात जेव्हा त्यांना खायला मिळत नाही. जर तुम्ही त्यांना खायला दिलं तर ते नाही चावणार कुणाला. तर माझी प्रत्येकाला या आजच्या या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे डॉग्स दिसतील त्यांना प्लीज कृपा करून त्यांना खायला घाला. हॉटेलच्या समोर असतील तर त्यांना खायला घाला, कारण त्यांना माहीत नाहीये की हॉटेलमधल्या काय गोष्टी खायला पैसे लागतात म्हणून. कुत्र्यांना माहीत नसतं की हे मला हे पाहिजे, त्यासाठी पैसे लागतात हे त्यांना माहीत नसतं. आपण थोडं एक घास आपला कमी केला आणि आपला एक घास कमी करून जर आपण त्याला घातला तर मला वाटतं की परमेश्वर आपल्याला सुद्धा कुठं कमी पडून देणार नाही, एवढं सांगतो. आणि काही या ठिकाणावर बोलतील थोडक्यात. आणि या ठिकाणी या आजच्या श्रद्धांजलीच्या माध्यमातून डॉन इकडे होता, त्याच्या ज्या काही आठवणी आहेत त्या आठवणी आम्ही या ठिकाणी LCDच्या माध्यमातून आपल्या समोर मांडणार आहोत. तो अपघात कसा घडला त्याची सुद्धा या ठिकाणी रेकॉर्डिंग आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ते पाहिल्यानंतर ना तुमच्या लक्षात येईल. मला वाटतं की फक्त या आजच्या विषयातून आज शहरामध्ये एक मेसेज गेला पाहिजे, तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे, त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे.
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना जीना लागे कभी ना, तेरे संग जीना.